नका याची नका मालिश करू, चल या. नाही नाही मालिश करायची तुझी.
हा माझा बाबू
हा मालिश करायची.
करायची.
तर बघा मित्रांनो, आमच्या बाबूदादाची आंघोळ करायला घेतले आजीनी. बघू इकडे बाबू दादा, इकडे बघ माझ्याकडे. काय चाललं तुझी आंघोळ करतात का? होय बाबू दादा. दादा
कार्टून बघतोय.
काय करतो तू? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि कालचा पूर्ण दिवस तर म्हणजे जवळपास दुपारपर्यंत सगळे जे कपडे होते नवीन नवीन ते आता धुवायला लागले, त्याच्यामुळे कालचा दिवस त्यातच गेला. आणि आज हा मखरचा पूर्ण सेटअप आहे, हा काढून टाकण्यात येईल. आणि जे देवांची भांडी वगैरे होती ते घासून म्हणजे हे सगळं क्लीन करण्यात येणार आहे. कारण किती अवघड असतं ना की बाप्पा येणार म्हणून आपण पूर्ण वर्षभर अशी तयारी करतो की आता बाप्पा येतील, बाप्पा यायला महिना राहिला आहे, दहा दिवस राहिले आहेत, पंधरा दिवस राहिले आहेत, चार दिवस राहिले आहेत, तीन दिवस, आणि अखेर तो क्षण येतो की जेव्हा आपल्या घरी बाप्पा येतात, गौरी मातेचे आगमन होते. आणि त्यानंतर एकच दिवसाचं किंवा दोन दिवसासाठी पाहुणे वगैरे आपल्याकडे येतात. त्यामध्ये आपण कामामध्ये एवढे व्यस्त असतो की आपल्याला बाप्पाकडे म्हणजे बाप्पासोबत इंटरॅक्ट करायला पण जास्त वेळ मिळत नाही. आणि जेव्हा वेळ मिळतो त्यावेळेस बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस असतो किंवा शेवटचे पाच किंवा दहा मिनिट असतात आणि जाताना पण खूप घाईघाई असते. तर आपण वर्षभर ज्याची वाट बघतो तो दिवस येतो आणि तो कसा जातो ते कळतसुद्धा नाही आपल्याला. आणि आता जे मखर वगैरे आपण काढू त्यावेळेस एवढा म्हणजे दुःख होतं, त्रास होतो की आपण एवढे सजावट वगैरे केले बाप्पासाठी, किती आनंदाने केले आणि काढताना तेवढंच दुःखसुद्धा होतं आपल्याला. हे शब्द सांगणं खरंच पॉसिबल नाही आहे. आणि जो करतो त्याला ते मनापासून किंवा अंतरंगी असं ते जाणवलं जातं की बाबा आपण बाप्पासाठी एवढं केलं आहे आणि आता तो क्षण आला आहे की आपण ते सगळं काढून टाकू. बघा तुम्ही, रिकाम्या मखारीला कधीच शोभा येत नाही. जेव्हा भरलेले असते, गणपती बाप्पा असतो, गौरी माता असते आतमध्ये, त्यावेळेसच त्या मखारीला घराला शोभा असते आणि ते दिवस खरंच खूप छान असतात. अजूनही दहा दिवसाचे गणपती आहेत, अनंत चतुर्दशी झालेली नाही आहे, त्यामुळे आम्ही जाऊ बाप्पाकडे, आमच्या मामाकडे. आणि तो क्षण आहे आमच्या आयुष्यात अजून पण की बाप्पाची सेवा आम्हाला करण्यात येते किंवा बाप्पा आमच्याकडून सेवा करून घेतो. आणि खरंच गणपती बाप्पा अशीच सेवा तू आमच्याकडून आयुष्यभर जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत करून घे, हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आजचा दिवस कसा होईल किंवा कसा जाईल ते आपण बघूच. तर आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि एडिटिंगलासुद्धा, कारण वेळ नव्हता मिळत, आता वेळ आहे, तर दोन्ही कामं एकत्र केली जातील.
मालिश करायची तेल लावून, दूध नाही तेल आहे.
दूध पाहिजे का तुला?
पहिले मालिश करू ना मग तुला खिमटी बनवते आज.
आज
आज आज तुला मी खिमटी बनवते, चालेल ना?
ये चल,
आज एक बाबूदादाची मालिश करायची.
ये लवकर चल,
कोकून बिकून आमच्या बाबूदादाची जरा तब्येत डाऊन होती, मग आता हातपाय दुखत असतील ना आमच्या बाबूदादाचे, मग आता आमच्या आजी मालिश करेल ना बाबूदादाची.
ये वा,
कशी झाली?
ये ये ये
मालिश करायची ना तुझ्या आता. जा, आपल्याला फ्रीमधलीच होईल म्हातारी भेटले, आपल्या पैसे घालवायची गरज नाही.
ये लवकर ये.
गाडी बाटली कशी झाली?
हे बघ गोड तेल आणले, आता मालिश करायची एक पोराची. हे काढले कपडे. इथं कुठं मालिश करायची? करायची का? नका याची, नका मालिश करू, चला नका याची, नका मालिश करू, चल या.
नाही
नाही नाही मालिश करायची तुझी.
हा माझा बाबू
हा मालिश करायची?
करायची.
कशी करायची?
आधी आता आधी आधी अशी अरे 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 अरे
अरे बापरे, अरे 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 बेडवरून गालपाटला पोऱ्या, पोऱ्या गालपाटला बेडवरून.
तर आधी कानात तेल टाकून मा परत ना कानात सुस येतो ना.
पोऱ्याच्या कानात तेल तेल
अरे पकाच पारला, जास्त झाला ना बाबू दादा.
हायला एक्स्ट्रा झाला बाबू दादा, जास्त तेल झालं. आता
आम्ही पोटाला लावू.
बाबा आमच्या बाबूदादाची मालिश करायला घेतले. आता इकडच्या कानात तेल. या बाबा, एक पोराच्या कानामध्ये तेल टाकला. तर याची ना मालिश करायची. चल उठ, चल उठ, मालिश नाही करायची तुझी.
नाही नाही
किती सुकावला बघा, लगे डोळे बंद केले. हे मस्त वाटतो का शामड्या? पहिले इथून एवढा मावाचा, आता पोरगा मांडीच्या बाहेर गेला. किती हाईट झाली बाबू दादा बा. आता मालिश करायची एक पोराची. बघा अशा प्रकारे आमच्या बाबू दादाची मालिश केली जाते. कधी कधी पंधरा दिवसातून, महिन्यातून, दोन दोन महिन्यातून, दोन महिन्यातून नाही महिन्यातून असतेच त्याची एक वेळ मालिश, अशी लहान पोरासारखी ना बाबू दादा. याची मालिश करायची का? बारीकशा बॉल आहे ना, छोटाशा बाळ आहे आमचं, छोटाशा बाळ.
अरे बा कोण खाईल मेथी पन्नासला कोण खाईल?
काय नको मेथी पन्नासला.
आता असा आता आता असा माझ्या पोराला आता उलट असं आहे
झाली मालिश?
नाही तो उलटा झोपवलेला ना माझ्या बाबू दादाला.
मालिश झाली? कशी कशा झोपायच्या बाबू दादा अशा? अरे बापरे, असं हो, ते कार्टून मुलं तो इकडून तिकडून या जरा. हम्म आता लंबे लंबे पाय आले मग.
आता लांबे लांबे पाय. आ आम्ही ना पोराला त्याचा अंगासाला घेतलाय बाबूचा बारक्या.
ते मस्त वाटतो का तुला? कसं वाटतं बाबू दादा?
दोन तीन दिवसाला बरं नाही वाटत ना पोराला. हा
मग हातपाय दुखायला लागला असेल ना, ताप यायचा, सर्दी खोकला, मग कशी मालिश आहे पोराची.
आता पोटाला तेल आता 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 पोटाला
आता पोटाला तेल लावायचे. मालिश करायची का बाबू दादा? नको ना?
मग किती आराम वाटला माझ्या पोराला बघ.
किती शांत झालाय.
संडास नाही झाली ना माझ्या पोराला,
काय तीन वेळा गेले का?
करून दे.
बस का?
नाही तर अजून आहे ना माझ्या पोराला.
चला विचारा ना. बस बाबू दादा. ये जोर से. <laughs>
त्याला मजा म्हणजे शांत बरं वाटतं त्याला. सुख वाटलंय बघ ते, बघ कार्टून पण बघ बघ
हम्म, चला चालू ना, जाम धावायला लागतो आम्हाला. आता झाली मालिश बाबू दादा? झाली मालिश? अरे बापरे,
सुखावलं बाबा, किती किती सुखावलं बघ माझे बघ, किती सुखावलं.
बघू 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 किती सुखावले.
उड्या बिड्या मारतो ना तर
आले सांग हाताला कश, कुठल्या हाताला?
या हाताला या हाताला
हा, कुठला हात दुखतो?
वाढला माझा पोर बघ,
पोट दुखतो का? यो
वाढला माझा पोर वाढला वाढला.
आमचं पॉल वाढला. चला आता कसा?
थांब आता असा
अरे वा, स्पायडरमॅन, सुपरमॅन अशा का आता?
हे बाबू दादाशी केली मालिश. बघू कशी मालिश केली, बघू बघू बाबू दादा, बघू बाबू दादा इकडे बघू. तुला कशा वाटते मालिश केली आईने? होय, कशा वाटतं? कुठं तू कुठे आहे?
मान बसू ना बा.
मान कसं दाम बघू, मान खाली मान कर, खाली मान कर.
असे असे नाही माझे.
हा मान घासायला लागते दाम बघतो. हम्म हा हा आता काय घासायचं आता? होय,
चला
झाली मालिश?
आता अच्छा
मालिश करून झाली का? उभा राहिला. बघू इकडे बघू बाबू दादा, झाली? तर अशा प्रकारे आमच्या बाबूदादाची मालिश करून झाली. आता गरम पाणी होते आणि आमच्या बाबूदादा मस्तपैकी आंघोळ करेल. त्यानंतर आमच्या बाबूदादाला आज खिमटी करून द्यायचे खायला. तर बघा मित्रांनो, आमच्या बाबूदादाची आंघोळ करायला घेतले आजीनी. बघू इकडे बाबूदादा, इकडे बघ माझ्याकडे. काय चाललं तुझी आंघोळ करतात का? अय बाबूदादा, घासा बघा घासा. बाबूदादा इकडे बघू, हे बघ कॅमेरामध्ये ओके कर.
ओके कर, यस यस कर, यस कर.
ए इकडे बघ, यस कर, इकडे बघ, इकडे बघ.
असा अंगठा कर ना इकडे बघ, मम्मीने फोटो काढला घेतलाय.
नाही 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 नाही, चालेल चल, मी दुसरा बाबू दादा दाखवतो, थांबा.
हे बघ इकडं असा कर, ओके ओके कर, ओके कर लवकर तिला.
ए ए
याच्यामध्ये ओके कर, असा ओके कर.
ओके. तर बाबूदादाची आंघोळ आमच्या आईने करायला घेतले, तोपर्यंत मी त्याच्यासाठी खिमटी बनवते. आणि आज पावसाचं प्रमाण जास्त असणार आहे, संपूर्ण ढगे भरलेले आहेत पाण्याने. आम्ही कालच यांचे जेवढे नवीन कपडे होते सगळे धुवून काढले, त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे. सगळे मस्तपैकी वाळलेत काल उन्हामध्ये. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता मित्रांनो, नॉर्मली पातळ आहे. मी जास्त जाड नाही बनवत, कारण की बाबूदादाला आमच्या नाही जमत जास्त जाड, अशी नॉर्मली जाडसरच लागते. तर बाबूदादाची खिमटी रेडी झालेली आहे आणि त्याने आत्ताच मनुका खायला घेतले, त्याला आवडतात मनुका, त्याच्यामुळे त्याला प्लेटमध्ये मनुका दिल्यात. आणि आता खिमटी थंड होईपर्यंत तो मनुके खाईल. हे बघा, बाबूदादाची खिमटी रेडी झालेली आहे.
इथे ठेवलेली आहे खिमटी थंड करायला. आणि आमचं बाबूदादा खात आहे मनुका ना, आजीने त्याची तयारी करायला घेतली. आज आजीकडे कॉन्ट्रॅक्ट आहे त्याचा तयारी करायचा. तुझी तयारी कोणी करायला घेतली बाबूदादा? बघ,
आपण चाललं जायचे.
आपण ट्रेनला जायचे का? तरीच आमचा बाबूदादा ट्रेनसाठी खूप वेड आहे. सगळीकडे त्याला ट्रेनच दिसते, झोपेत पण ट्रेनच दिसतात.
थांब, टिकला लाव.
आपण कुठे जायचे? तुला नाही न्यायचं पण ट्रेनला, मीच चालली आहे. जाऊ मी? Bye bye. मी मामाकडे चालली आहे आता. तर मित्रांनो, आता आमच्या बाबूदादाचे मनुका खाऊन झाले आहेत आणि आता आमचा बाबूदादा काय खाणार आहे? खिमटी पिणार आहे. हा, खिमटी आपली थंड करण्यासाठी ठेवलेली, ही बघू शकता तुम्ही.
काफी
आता थंड झालेली आहे. आमचा बाबूदादा खिमटी पिणार आता. पिणार ना? यो आमचा बाब. हा हा टीका बघ कसं झाला बघ तुझं. तो ट्रॅक्टर आहे बच्चा. आमच्या बाबा पितो खिमटी. खिमटी कशी आहे ना? खिमटी कशी सांग पहिले. ए बाई बाई बाई, खिमटी कशी दाखव, कशी आहे खिमटी सांग मला आता. आवडली तुला? बोल खिमटी मला आवडली मम्मी, आवडली बोल ना. तर आमच्या बाबूदाला खिमटी आवडलेली आहे. तर आपली गाय गेली ती राणी चारायला, आमचे बारके भाऊ घेऊन आले आहेत. तर आपली राणी आज बाहेर चरून आली आहे, तिला चार घालायची आवश्यकता नाही आहे काही, फक्त साईलाच चार आणि खुराक द्यायला लागणार आहे. तर मित्रांनो, आता चाललेलो आहोत आपण साईला खुराक घालायला. साईचा बेडा थोडा लांब आहे, त्याच्यामुळे आता इकडनंच असं हातामध्ये खुराक न्यायला लागतो आम्हाला. आता आपण आलेलो साईच्या बेड्याकडे आणि साई आतुरतेने वाट बघत होता. बघा, साईने जाम घाण केलेली आहे सगळीकडे.
आणि साईचे आपले चार पण संपले, तर साईला चार पण थोडे घालायला लागेल. तोपर्यंत मी साईला चार आणि त्याचं शेणघर आहे ते करायला लागणार आहे. बघा कशा प्रकारे किती घाण केली आहे त्याने. आपल्या साईला चार वगैरे टाकून झाले आणि खुराक पण टाकलाय. आता थोड्या वेळाने पुन्हा यायला लागेल. तर आता आपण जाऊया घरी.
हा, मग लपून बस.
तर आता संध्याकाळ झाले आणि बाबू दादा उठलाय तरी मुद्दाम मुद्दाम नाटक करतो.
हा,
मी गवसाला नाही आलो कोट्या, आईने तुला झोपायला घातला, मुद्दाम झोपायचा नाटक करतो.
तू मम्मी बसायला आले का? नाही
उठ ना, झोपला नाही तो नाटक करतो.
नाही, आलो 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 असते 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 माझे लोक असते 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 असते.
तर तो इथं बघ, काय कुत्र्यासारखा वाकरतो रे.
ना मस्ती गेलाय ना ग. काम किमती प्या माझ्या पोराला लागते की नाही का
किमती नाही नाचणीचा बरबट्याचा.
सकाळची ती.
तर नमस्कार मित्रांनो, कालचा बुधवार होता, आमच्याकडे नॉनव्हेज बनवलं होतं बाबूसाठी आणि आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे मी केवळ्याची भाजी घेतलेली आहे मिसायला, बघू शकता. आणि बाबू दादा आपला तिकडे खेळत आहे, त्याने ट्रेन बनवले आणि टी व्हीला आरती लावलेली आहे लालबागच्या राजाची. बघा आपल्या बाबू दादा कशा प्रकारे खेळत आहे. काय करतो बाबू दादा तू? हा. आणि आपली मकर खोलायची होती आज, तर शेठने सांगितलंय की दहा दिवसाचा गणपती गेल्याशिवाय नाही खोलायचे, तोपर्यंत राहू दे बाप्पाची आठवण म्हणून म्हणून मखरला हातच नाही लावलेला, जसे आहे तसेच ठेवले. दहा दिवसाच्या बाप्पाचे विसर्जन होईल, जेव्हा अनंत चतुर्दशी होईल तेव्हाच मकर खोलू. आणि तोपर्यंत मी निसते भाजी.
तू काय बोलला ये नाही, तू सांग.
बाय बोलला, बाकायला काय बोलला?
काय बोलला सांग. सांगतो का नाही?
बाकायला काय बोलला सांग? बाकायला काय बोलला?
काय बोलला सांग, बोल लवकर.
बाकायला काय बोलला?
नको का नाही?
नको नको.
नाही तर आता मारीन. काय बोलला सांग. सांगतो का नाही?
बाकायला काय बोलला तू?
आ
बाकायला काय बोलला? बोलशील परत?
सांगतो का नाही?
नाही बोलायचं बाकायला सांग.
काय बोलला काय बोलला सांग. असं बोलला का? हा, असं बोल.
बाकाई आईच्या गावात, आईच्या गावात काय बोलायचा?
नाही उडी नाही मारायची. बाबा बाबा जम्प केली. इकडे बघू, ए पंढरी शेट, इकडे बघू, इकडे बघू, इकडे बघू, इकडे बघू.
कृष्णा कृष्णा.
बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे. मोरया मोरया. तू नाही बोलला बाबू दादा? तोंडात नको ना घालू घाणेरड्या. श्री बाबू दादा इकडे बघ. दादा
असं काम आहे.
कार्टून बघतोय,
काय करतोस तू?
कार्टून बघतोय.
बोल, काय कार्टून बघतोस तू?
आता बघते.
तू स्वतः कार्टून आहे, तू कार्टून काय बघतोस रे? कार्टून नाही बघायचा.
बघायचा
हे बघा, असं टीचर आहेत आमच्या पोराला,
पोरायला नाही, पोराला. अशी पोर पोरायला या का अशी रेकॉर्डिंग.
पोऱ्याला. हे बघा, शेट केलं आमचे पबजी.
पोरगा बघतो लॅपटॉप ना, मम्मी पण बघते तिकडे लॅपटॉप. ते पण दाखव ना, तुझा पण लॅपटॉप दाखव ना, तुझा पण लॅपटॉप दाखव ना.
दाखवतो माझा पण लॅपटॉप. हे बघा, पोरगा बघतो लॅपटॉप. हे तशी पप्पा खेळतात पबजी.
आणि मम्मीचा लॅपटॉप तिकडे चालू आहे.
हां मग नाही, माझा माझा लॅपटॉप बंद आहे सध्या.
मम्मी मुद्दाम मम्मी मुद्दाम मम्मी मुद्दाम तशी काय दाखवते का मी ती असली नाहीच आहे, अशी दाखवते मम्मी.
हा अजून
मम्मी तर आमच्या पहिल्यापासून, आमच्या अगोदरपासून लॅपटॉप वापरते.
हां
आपला लॅपटॉप, मोबाईल
अजून
वापरते.
पण तुमच्यासारखं पबजीमध्ये घुसून नाही राहत. तर बघा आमचा हा पोरगा. बाबा दादा हाय कर, इकडे बघ ना.
हॅलो
हॅलो पण करणार.
हॅलो ऐकर,
ऐकला तुमचा.
हॅलो,
चल बाय बाय कर, चल नीट बघून बाय बाय कर इथं.
बाय बाय
त्याला बघू, बाय बाय कर, बाय
बाय बाय
नाही नाही
त्याला.
बाय बाय.
बरं, भेटू उद्या.
नक्की.
तुम्हाला कसा वाटला विचार? इकडे बघ. अशा गावात नाही वाटला. तर आपला आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. बाय बाय, भेटू उद्या.